आज खरंच अभ्यास करायचं मन नाहीये. चल जरा मोबाईल बघतो, थोडा सिनेमा लावतो, चल जरा मित्रांना भेटतो, उद्यापासून बघू. आपण स्वतःलाच कितीदा असं सांगतो, नाही का? पण एकदा विचार करून बघ, छत्रपती शिवाजी महाराज जर म्हणाले असते आज युद्ध करायचं मन नाहीये, तर स्वराज्य कसं उभं राहिलं असतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर म्हणाले असते आज पुस्तकं वाचायचं मन नाहीये, तर त्यांनी तीस पेक्षा जास्त डिग्री कशा मिळवल्या असत्या? ए पी जे अब्दुल कलाम जर म्हणाले असते आज प्रयोगशाळेत काम करायचं मन नाहीये, तर देशाला मिसाईल मॅन मिळाला असता का? सोपं आहे मित्र, मन कधीच अभ्यासाला तयार नसतं, पण आपण मनाला तयार करायचं असतं. मित्रा, अभ्यास म्हणजे ओझं नाही, तो तुझ्या भविष्यातला शस्त्र आहे. तू आज कंटाळून बसलास तर उद्या संधी इतर कोणी घेईल, पण तू आज पुस्तक उघडलंस तर उद्या जग तुझ्यासाठी दार उघडेल. लक्षात ठेव, मन म्हणेल सोडून दे, पण इतिहास सांगतो जिंकतो तोच जो थांबत नाही. म्हणून पुस्तक उघड, कारण तुझं रणांगण हाच अभ्यास आहे.